मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तान बरबाद झालाच, पण ह्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट घडली आणि मोठी मोठी गोष्ट घडली, ती म्हणजे काय तर अमेरिका आणि चीन हे बेइज्जत झाले आहेत, त्यांची इज्जत गेली आहे. आता त्यांची इज्जत कशी गेली आहे? पाकिस्तान बरबाद कसा झाला आहे तुम्हाला माहितीच आहे या सिंदूर ऑपरेशनमुळे. पण अमेरिका आणि चीन यांची कशी काय इज्जत गेली, आणि ती साधीसुधी इज्जत नाही, जागतिक लेवलला इज्जत गेली, ती कशी गेली आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा पूर्णपणे व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं आहे, मला काय तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे. भारताने जे सिंधू ऑपरेशन सिंधूर हे लॉन्च केलं त्याच्या मागे काय रणनीती होती, काय वास्तव होतं, ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि माझे व्हिडिओ शेअर करत जा आणि आपले विचारसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत असणार, काही शंका नाही आहे. मी हा प्रश्न आज का विचारला तुम्हाला, कारण ऑपरेशन सिंधुर झाल्यापासून बरीचशी चर्चा चालू आहे. ऑपरेशन सिंधुर, सिंदूर म्हणजे ज्या महिला आपल्या कपाळात, आपल्या त्या भांगेमध्ये सिंदूर भरतात, कुंकू भरतात, त्या नावाने हे ऑपरेशन लॉन्च केलं होतं. त्याच्या मागचं कारण काय आहे तर काश्मीरमध्ये पहलगाममधील एका त्या गावामध्ये ज्या प्रकारे हिंदू ह्या धर्माचा उल्लेख करून, हिंदू धर्म विचारून त्या हिंदू धर्मियांना वस्त्रहर, त्यांचं वस्त्र उतरवून त्यांची निर्घृण हत्या केली गेली होती आणि त्यांच्या महिलांच्या समोर, त्यांच्या पत्नींच्या समोर, महिलांच्या समोर नाही पत्नींच्या समोर आता त्यांचा सिंदूर पुसला गेला होता, त्या महिलांचा, त्या स्त्रियांचा, त्या पत्नींचा. त्यामुळे ह्या हा जो ऑपरेशन लॉन्च केलं ना, त्या ऑपरेशनला सिंदूर ऑपरेशन नाव दिलं. आणि ह्या ऑपरेशनमुळे पाकिस्तानची तर पूर्ण बरबादी झालेलीच आहे. सुरुवात कुठून झालं तर पाणी रोखण्यापासून. जो भारत आणि पाकिस्तानचा एक करार होता पाण्यासंदर्भात, जलसंधी, ती रद्द करण्यात आली आणि भारताने पाणी रोखलं. आता तहानेने आणखीन कशा कशाने पाकिस्तान बेजार झाला आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर जे भारताने क्षेपणास्त्र सोडली, त्या क्षेपणास्त्रामुळे अशी काय पाकिस्तानाची धूळधाण झालेली आहे की आता कित्येक वर्ष त्यांना परत सावरायला लागणार आहे. आणि सर्वात मोठी जी गोष्ट घडली आहे ना तिथे, ती म्हणजे ते जे धमकी द्यायचेत, आम्ही अणुबॉम्ब टाकू, अणुबॉम्ब टाकू, अणुवस्त्र आमच्याकडे आहेत, त्या अणुवस्त्र जिथे त्यांनी लपवले होते त्याच बेसवरती बरोबर छोटासा एक हल्ला केला. आणि त्या छोट्याशा हल्ल्यामध्ये काय झालं आहे, रेडिएशन निघायला लागलं आहे. त्या अणु जे त्यांनी सामुग्री, युद्ध सामुग्री, अणुबॉम्ब जिथे अडक लपवले होते तिथून ती रेडिएशन आता बाहेर पडायला लागले. आणि या रेडिएशनमुळे आता पाकिस्तान बेजार झाला आहे. आता ती महामारी येणार आहे. आणि त्याच्यावरती मी एक यापूर्वीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला तो समजून घ्यायचा असेल तर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता, कालच बनवला आहे. ही महामारी कशी येणार आहे. आणि अशा प्रकारे पाकिस्तानाची बरबादी अगदी निर्णायक ह्याच्यावरती आणून ठेवली आहे, म्हणजे निर्णायक वार केलेला आहे पाकिस्तानवरती. पण इथल्या विरोधकांना तो कळणार नाही, इथल्या चाटुकारांना ते कळणार नाही, इथल्या हुजऱ्यांना ते कळणार नाही. कारण का, त्यांचा एकच हे अजेंडा आहे, त्यांचा एकच अजेंडा आहे, तो म्हणजे काय करायचं, भारताच्या विरोधात घोषणा द्यायच्या, भारताच्या विरोधात कुंभार कुभांड रचायचं. आता मी असं म्हणणार नाही की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, नरेंद्र मोदीजीच्या विरोधात, आता ती गोष्ट खूप लांब राहिली.
कारण आता ते भारताच्या विरोधात अशी कुभांड रचायला सुरुवात केली त्यांनी, भारताच्या विरोधात हे षडयंत्र रचायला सुरुवात केली. आता हे षडयंत्री झालेली आहे, अधर्मी झालेली आहे. त्यामुळे मी त्यांना ह्या राष्ट्राचे काय म्हणतोय, देशद्रोही, राष्ट्रद्रोही म्हणतोय. अशा या राष्ट्रद्रोही आता वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या बातम्या पसरवण्यामध्ये दंग आहे. असो मित्रांनो, पण ह्या सर्व परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय घडली आहे तर अमेरिका आणि चीन यांची इज्जत गेलेली आहे. तर तुम्ही म्हणाल वार तर पाकिस्तानवर केला होता, युद्ध तर पाकिस्तानासोबत छेडलं होतं, पाकिस्तानाला नेस्तानाबूत केलेलं आहे, पाकिस्तानाला बेजार करून ठेवलेलं आहे, पाकिस्तानाचे आता अनेक शकलं पडणार आहेत. मग इथे अमेरिका आणि चीन कुठून आलं? मित्रांनो, तीच गोष्ट तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो मी. आता पाकिस्तानाकडे तर स्वतःकडे शस्त्रसामुग्री नाही आहे, तिथे शस्त्रसामुग्री बनवली जात नाही पाकिस्तानामध्ये. म्हणजे तसं बघायला गेलं तर तिथे काहीच बनत नाही, तिथे काहीच निर्मिती होत नाही. पण अशा ह्या पाकिस्तानामध्ये जे त्यांनी इम्पोर्ट केलं होतं ना, ते अमेरिकेकडून आणि चीनकडून केलं होतं आणि इतर देशांमधून केलं होतं. तर फक्त आता चीन आणि अमेरिकाच नव्हे तर तुर्किस्तानसुद्धा बेइज्जत झालेलं आहे, कतरसुद्धा बेइज्जत झालेले आहे. कारण का तर हेच सांगतोय, पण उल्लेख मी दोघांचा केला आहे, महाशक्तींचा. महाशक्ती अमेरिका आणि चीन हे बेइज्जत झालेले, कारण अमेरिकेने दिलेले जी काही युद्ध सामुग्री होती ती फेल गेली आत्मनिर्भर भारताच्या समोर. मित्रांनो लक्षात घ्या, मी शब्द काय वापरला, आत्मनिर्भर भारताच्या समोर ती फेल गेली. भारताच्या डिफेन्सने ती शून्य शून्यत्व करून टाकली त्याची, झिरो, मोठा झिरो. म्हणजे बघा डिफेन्सने काय केलं ते, त्यांनी पाठवलेले ड्रोन, त्यांनी पाठवलेले क्षेपणास्त्र काय केली, हवेतल्या हवेत उडवून टाकली. ते कुठेही भारतात येऊन पडले नाही, त्याचा स्फोट झाले नाहीत, विध्वंस झालेला नाही. अमेरिकेने दिलेले युद्धसामुग्री आणि चीनने दिलेली युद्धसामुग्री. मित्रांनो, अमेरिका आणि चीन जगाला हीच युद्धसामुग्री अगदी मोठ्या अभिमानाने स्वाभिमानाने विकत होते. छाती इंची काय छप्पन इंची छाती फुगवून, हे आमची युद्धसामुग्री आहे, घ्या आणि लढा, ही आमची युद्धसामुग्री आहे, घ्या आणि लढा. पण भारताने त्याला काय केलं आहे, फुस.
त्याची किंमत झिरो केलेली आहे, मोठा झिरो. भारताच्या आत्मनिर्भरतेमुळे, म्हणजे भारताने जी काय त्यांची जी क्षेपणास्त्र होती ती रोखलीत, त्यांचे जे ड्रोन होते ड्रोन ते रोख रोखलेत, त्यांचे हवाई जहाज रोखलेत, बऱ्याचशा गोष्टी रोखल्या. अगदी अत्याधुनिक अमेरिकेने दिली अत्याधुनिक श ती शस्त्रसामुग्री होती, चीनने दिली ती अत्याधुनिक शस्त्रसामुग्री होती, ती कशी पड झाली, अगदी खेळण्यासारखी झाली, खेळणं. त्यामुळे ब्रह्मास्त्र जे ब्रह्मोस्त्र भारताने सोडलं, जे आकाश, जे रफायल, अशा अनेक युद्धसामुग्रीने भारताने ते काय केलं, फेल करून टाकलं. त्यामुळे आता किंमत कोणाची वाढली तर भारताच्या युद्धसामुग्रीची, आत्मनिर्भर भारताच्या. मित्रांनो लक्षात आलं का? आता ती कोणती कोणती युद्धसामुग्री आहे ते तुमच्या लक्षात आलीच असतील. काय काय फेल गेलं असेल, काय काय त्याचे शून्यत्वास आली असेल. मित्रांनो त्याचमुळे हे युद्धविराम आलेलं आहे, त्याचमुळे हे युद्धविराम केलं गेलं आहे. आणि दुसरं कारण काय आहे तर जे रेडिएशन निघते ना, त्यामुळे आता पाकिस्तान हळूहळू स्लो पॉयझनिंग होऊन स्वतःच मरणार आहे. त्यांच्या अणुशस्त्र कुचकामी ठरलेलं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदीजींनी आपल्या भाषणात सांगितलं की आता यापुढे पाकिस्तानाने आम्हाला धमकी देऊ नये अणुवस्त्राची, आणि ते फेल गेलेले आहे. अणुवस्त्र आता ते फेल गेलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तानने उठून आम्हाला धमकी देऊ नये. आम्हाला आता माहिती आहे पाकिस्तानामध्ये किती ताकद आहे, किती क्षमता आहे, किती कुवत आहे. जे तुम्ही वरच्यावर आम्हाला धमकी द्यायचा, भारताने युद्ध छेडलं तर आम्ही अणुवस्त्र टाकू, अणुबॉम्ब टाकू आणि भारताला बेचिराग करू. तर अणुवस्त्र तुम्ही सोडणार ना तर सुटल्या सुटण्याच्या अगोदरच तिथे फुटेल आणि फुटल्यानंतर काय होणार, पाकिस्तान संपेलच. मित्रांनो लक्षात लागा, त्याची काही प्रमाणात झळ भारतालाही लागणार आहे, कारण क्षेत्रफळ छोटं आहे आणि अणुबॉम्ब केवढा असणार, त्याची प्रक्रिया केवढी होणार, थोडी समजून घ्या. म्हणजे सीमालगत जे राज्य आहेत त्यांना त्याची झळ सोसावी लागणार. पण आता जे काय होते हळूहळू ते काय केलं जाईल, न्यूट्रल केलं जाईल, न्यूट्रलाइज केलं जाईल.
का? तर पाकिस्तान संपू नये, पाकिस्तान नेस्तानाबूत होऊ नये. आपोआप ते काय झालं, नेस्तानाबूत झालं अणुवस्त्र त्यांची, त्यामुळे ते बरबाद झालेलंच आहे. आणि भारताची जी महाशक्ती आहे ती भारताने चीनलासुद्धा दाखवून दिलं आहे आणि अमेरिकेलासुद्धा दाखवून दिलं आहे. म्हणून तात्या धावत आलेत, ट्रम्प तात्या, आणि अगदी सांगतायत की आम्ही रोखलं, आम्ही रोखलं, हे युद्ध आम्ही रोखलं, त्याचं क्रेडिट घ्यायला गेले. चीनसुद्धा आलं धावत धावत, आम्ही रोखलं, आम्ही रोखलं, क्रेडिट घ्यायला आले. ते क्रेडिट नव्हे, त्यांची पळती भुई थोडी झाली होती. मित्रांनो लक्षात आलं का? अमेरिकेची आणि त्या ट्रम्प तात्याची आणि त्या जिनपिंगची पळती भुई थोडी झाली होती, म्हणून ते पळत पळत आले. आणि आम्ही पाकिस्तानाला समर्थन करतोय, तर पाकिस्तानाला समर्थन नाही, आपली बेइज्जत होती आहे, ती इज्जत जाऊ नये म्हणून पाकिस्तानाची बाजू मांडायला आले ते. आणि ट्रम्प तात्या कशाला आलेत, तर हे युद्ध असंच चालू राहिलं तर असलेली न असलेली इज्जत जाईल आपल्या युद्धसामुग्रीची, आणि मग कोणसुद्धा विचारणार नाही त्या युद्धसामुग्रीला, मग ती किंमत शून्य होणार आहे. ऑलरेडी झालेलीच आहे. आता परत एकदा आपण जाहिरात करू आणि परत एकदा विकण्याचा प्रयत्न करू, कारण ट्रम्प तात्या कोण आहेत? व्यापारी आहेत. पण त्यांचा आता व्यापार माझ्या मते त्याला टाळं मारावं लागणार आहे. त्यामुळे पाकिस्तानाची अवस्था आता ही दोलायमान झाली आहे. म्हणून आता पाकिस्तान इकडे तिकडे सॉरी अमेरिकेची अवस्था आता दोलायमान झालेली आहे. म्हणून ते काय म्हणतायत, पाकिस्तान आणि भारत आमच्यासाठी सारखे आहेत, आम्ही दोघांबरोबर ट्रेड करू इच्छितो, व्यापार करू इच्छितो. अरे कसला व्यापार? आता भारताशी तुम्हाला व्यापार करायची काय आवश्यकताच नाही. नाही झालं तरी आमचं काय नुकसान होणार नाही, हे भारताने दाखवून दिलं आहे. कारण भारत हा आता आत्मनिर्भर आहे. मित्रांनो लक्षात आलं का? आता कोणते कोणते शस्त्र आहेत त्याच्याबद्दल बरोबर त्याच्याबद्दल एक मी व्हिडिओ बनवेनच. काय काय निष्फळ ठरलं आहे, कोणते कोणते शस्त्र निष्फळ ठरली आहेत चीनची आणि पाकिस्तान अमेरिकेची, त्यावरती एक छोटा व्हिडिओ मी बनवेनच. पण मला काय सांगायचं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता पाकिस्तान बर्बाद झालेच आहे आणि अमेरिकासुद्धा कसा बेइज्जत झाला आहे, चीन कसा बेइज्जत झाला आहे हे तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? हे जे विरोधक आहेत भारतात त्यांचं सोडून द्या, कारण त्यांचा काय हा धंदाच आहे. कारण त्यांना अमेरिकेच्या जीवावरती, चीनच्या जीवावरती आपले धंदे चालवायचेच आहेत.
तर आपले ते धंदे चालवणारच, भारताला विरोध करणारच, ते ते राष्ट्रद्रोहीच आहे, देशद्रोहीच आहे. पण तुम्हाला काय वाटते आता तुमच्यामध्ये किती दोष देशद्रोही आहेत, कोण कोण देशद्रोही आहे ते जरा लिहा. कशामध्ये? कमेंट बॉक्समध्ये कोण कोण देशद्रोही आहेत ते येऊन सांगा जरा, आम्ही पण देशद्रोही आहोत. म्हणजे शिव्या घाला येऊन, म्हणजे समजेल की तुम्ही देशद्रोही आहात ते. म्हणजे तुम्ही शिव्या कोणाला घालणार? नरेंद्र मोदीजींना. तुम्ही शिव्या कोणाला घालणार? तर भारतीय जनता पार्टीला. कारण भारताच्या विरोधात तुम्ही बोलू शकत नाही. तसं बोललात तर काय होईल? इथली जनताच, इथला राजाच तुमची मागून पुढून मारेल. मग नरेंद्र मोदीजी, भारतीय जनता पार्टी, अमित शाह, अमुक तमुक लगे रहो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय विश्लेषण मी तुमच्यासमोर ठेवलं आहे, जे काय मी आता जागतिक लेवलला जी काय परिस्थिती बघतोय, जी काय वास्तव स्थिती बघतोय, त्याच्यावरती मी विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.